नमस्कार मित्रांनो, डी डी एम न्यूज चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. डी डी एम न्यूज चॅनलच्या वृत्ताची दखल घेऊन राष्ट्रीय महामार्ग पाचशे अठ्ठेचाळीस अंबेजोगाई रोडच्या डिवायडरच्या कामाला झाली सुरुवात. अहमदपूर शहरातून अंबेजोगाईकडे जाणारा जो राष्ट्रीय महामार्ग आहे, या महामार्गाची सुरुवात जिथून होते त्या तहसील कार्यालयापासून ते वाकी नदीपर्यंत जो दुभाजक उभारण्यात आलेला आहे, त्या दुभाजकामध्ये लोक त्याचा वापर कचरा टाकण्यासाठी करतात, त्याची आवश्यक ती कामे केलेली नाहीत, त्याचबरोबर फुटपाथही व्यवस्थित नाही, अशा स्वरूपाची बातमी डी डी एम न्यूज चॅनलने दिलेली होती. त्याचबरोबर वाकी नदीच्या पुलापासून पुढे रस्त्यावर झाडे वेढलेली आहेत, ती झाडे तोडण्यात यावी, अपघात होण्याचा धोका आहे, या संदर्भातली बातमीही डी डी एम न्यूज चॅनलने केलेली होती. या सर्व एकत्रित बातम्यांचा परिणाम म्हणून सहकार मंत्री माननीय नामदार बाबासाहेब पाटील यांनी याविषयी लक्ष घालून या संदर्भात संबंधित विभागाची बैठक बोलावून या संबंधित राहिलेली कामं त्वरित पूर्ण करण्याची सूचना त्यांनी संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांना केलेली आहे. त्यावरून या कामाला सुरुवात झालेली आहे. आज अहमदपूर येथील तहसील कार्यालय, दवाखाना, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यासमोरील तसेच पोलीस स्टेशन, हिना लॉज असा जो जाणारा मार्ग आहे त्या मार्गातील डिवायडरला लोखंडी ग्रिल बसवण्याचे काम सुरू झालेले आहे. लवकरच या ठिकाणी बाकीच्याही कामाला सुरुवात होईल. हिना लॉजपासून मध्ये गावामध्ये जाणारा जो अप्रोच रोड आहे तोही या गुत्तेदारांनी केलेला नाही, तोही करण्यात येईल अशी आशा या निमित्तानं निर्माण झालेली असून डी डी एम न्यूज चॅनलने याकडे सातत्याने लक्ष वेधल्यामुळे हे सर्व कामं मार्गी लागले असल्याचे सध्या तरी दिसत आहे. धन्यवाद.